नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं मराठी भयकथा चॅनलवर स्वागत आहे. प्रथम मी माझ्या सर्व जुन्या सबस्क्रायबर्सचं मनापासून आभार मानते, ज्यांनी या चॅनलला इथपर्यंत आणण्यात मदत केली. तुमच्या सततच्या पाठिंब्यामुळेच हे चॅनल आज इथपर्यंत पोहोचलं आहे. तुमच्या प्रतिसादानेच मला अशा अजून भयानक आणि थरारक कथा तुमच्यासाठी घेऊन येण्याची प्रेरणा मिळते. आणि जे मित्र नियमितपणे आपल्या कथा ऐकतात, तुम्हाला त्या आवडतात, पण अजून सबस्क्राईब केलं नसेल, त्यांना माझी नम्र विनंती आहे की कृपया आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला अशा नव्या आणि थरारक भयकथा आल्यावर लगेच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही त्या मिस करणार नाही. माझे नाव संजय. मित्रांनो, आजची कथा ही माझ्या लहानपणी पुण्यात पाहिलेल्या एका भयानक वास्तवाची आहे. एका अशा घटनेची जिथे एका सामान्य घरात एका अदृश्य शक्तीने प्रवेश केला, एका आत्म्याने ज्याने चक्क मांसाहार जेवण आणि सिगारेट मागितली आणि एका निष्पाप व्यक्तीला काही काळासाठी आपलं माध्यम बनवलं. आजही तो दिवस, ती दृश्य आठवली की अंगावर आपोआप काटा येतो. ही गोष्ट ऐकून तुम्हाला काय वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला तर सुरुवात करूया त्या भयानक आठवणीला. आज मी जवळपास 47 वर्षांचा आहे, पण माझ्या लहानपणी पुण्यात घडलेली एक घटना आजही माझ्या मनात घर करून आहे. ती एक अशी आठवण आहे जी कितीही प्रयत्न केला तरी विसरता येत नाही आणि आठवली की आजही अंगावर काटा उभा राहतो. ही गोष्ट साधारणपणे 35 वर्षापूर्वीची आहे, जेव्हा मी 10-12 वर्षांचा असेन आणि पुण्याच्या अगदी मध्यभागी आम्ही राहायचो. पुणे शहर तेव्हा आजसारखं अजिबात नव्हतं. गाड्यांचा तो कर्कश गोंगाट नाही, उंच इमारतींचं जंगल नाही. शांत जुन्या वस्त्यांमध्ये, वाड्यांमध्ये वसलेलं आमचं जुनं पुणे. दिवसाही रस्त्यावर तुरळक गर्दी असायची आणि संध्याकाळ झाली की शांतता पसरायची. आमचं कुटुंब तसं लहानच, म्हणजे आई वडील आणि मी. पण आमच्या घराशेजारच्या वाड्यात मनोहरचं कुटुंब राहायचं. ते एक मोठं कुटुंब होतं, एकत्र कुटुंब. 13-14 लोक एकत्र एकाच घरात नांदत होते. मनोहर माझा खास मित्र, त्याचे चुलत भाऊ बहिणी, काका काकू, आत्या असे सगळेजण सोबतच राहायचे. आमच्यासारख्या लहान कुटुंबात वाढलेल्या मुलांसाठी त्यांच्या घरी जाणं म्हणजे एक वेगळाच अनुभव असायचा. नेहमी घरात कुणीतरी असायचंच. घरात सतत लगबग असायची, गप्पा असायच्या, जेवणं एकत्र व्हायची, एकत्र खेळायला, गप्पा मारायला त्यांची एवढी मोठी कंपनी असायची. त्यामुळे मला त्यांच्या घरी जायला खूप आवडायचं. खरंच खूप मजा यायची त्यांच्यासोबत. त्याच कुटुंबात मनोहरची एक चुलत बहीण होती, राजेश्वरी दीदी. ती आमच्यापेक्षा वयानं खूप मोठी होती, साधारणपणे 10 वर्षांनी मोठी असेल. मला आठवतंय, तिचा स्वभाव अगदी शांत, लाघवी होता. ती कुणाच्याही अध्यातमध्यात नसायची. घरातल्या कामात आई आणि काकूंना मदत करायची. दिसायलाही साधी शांत होती. त्या मोठ्या कुटुंबाचा ती एक अविभाज्य आणि सामान्य भाग होती. त्यांच्या घरात नेहमीच जेवणं, गप्पा, खेळणं, सणवार एकत्र व्हायचे. एक प्रकारची ऊब होती त्या घरात आणि राजेश्वरी दीदी त्या वातावरणाचा एक शांत आणि स्थिर भाग होती. असेच दिवस जात होते आणि एक दिवस राजेश्वरी दीदी तिच्या कुटुंबातील काही लोकांबरोबर तिच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी एका गावी गेली. आम्हाला माहीत नव्हतं की हा प्रवास तिच्यासोबत काय घेऊन येणार आहे. गावाहून परत आल्यावर राजेश्वरी दीदी तिच्यात काहीतरी बदल जाणवू लागला होता. सुरुवातीला ते बदल अगदीच पुसट होते, सहज लक्षात न येण्यासारखे. जसे की तिची नजर एका ठिकाणी स्थिर नसायची, ती शून्यात हरवल्यासारखी बघायची. कधीकधी तिच्या आवाजात एक अनामिक जडपणा जाणवायचा. बोलताना शब्द अडकाळायचे नाही, पण तो आवाज तिचा नेहमीचा लागवी आवाज वाटायचा नाही. एका वेगळ्याच खोल आवाजाची किंचितशी किनार त्यात जाणवायची. तिच्या चालण्यातही थोडासा वेगळेपणा आला होता. ती पूर्वीपेक्षा थोडी अधिक ताठर झाल्यासारखी वाटायची. आम्ही मुलं किंवा घरातले मोठेही सुरुवातीला फार लक्ष दिलं नाही. गावाहून आलीये, प्रवासाने दमली असेल, नवीन वातावरणातून आल्यावर असं वाटू शकतं, असं वाटून आम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं. पण हे बदल दुर्लक्षित करण्यासारखे नव्हते. असेच 2-3 दिवस गेले असावे. एक दिवस मी नेहमीप्रमाणे मनोहरच्या घरी खेळायला गेलो होतो आणि दुपारच्या जेवणाची वेळ झाली. सगळे नेहमीप्रमाणे एकत्र जेवायला बसले होते. घरात एक प्रकारची शांत, समाधानी ऊर्जा होती. जेवणाचे गरमागरम पदार्थ ताटात वाढले जात होते आणि अचानक क्षणार्धात सगळं वातावरण बदललं. राजेश्वरी दीदी आमच्या सोबतच बसली होती आणि अचानक तिच्या आतून एक अत्यंत वेगळा, जड आणि खोल आवाज आला. तो आवाज राजेश्वरी दीदीचा नव्हताच मुळी. तो एका पुरुषाचा, एखाद्या प्रौढ व्यक्तीचा आवाज होता. खूपच रुक्ष आणि दरारा असलेला. तो आवाज म्हणाला, मला भूक लागली आहे, मी आता खाणार. हे शब्द ऐकून आम्ही सगळेच हादरलो आणि पुढच्या क्षणी जे घडलं ते माझ्या डोळ्यासमोर आजही स्पष्ट आहे. राजेश्वरी दीदी एखाद्या भुकेल्या जनावराप्रमाणे जेवणावरून तुटून पडली. तिचे डोळे मोठे झाले होते, पांढरा भाग जास्त दिसत होता आणि चेहऱ्यावरचे भाव पूर्णपणे बदलले होते. तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर हाव आणि विचित्रता होती. ती एवढ्या वेगात आणि अशा घाणेरड्या पद्धतीने खात होती की बघून किळस वाटे. भात, पोळ्या, भाज्या, आमटी, समोर जे काही वाढलेलं असेल ते ती घासल्यासारखं, दातांनी तोडल्यासारखं खात होती. खातानाचे आवाज, ते आवाज तिच्या पोटातून नाही तर कुठून तरी खोलवर तिच्या घशातून येत असल्यासारखे वाटत होते.
ते गुरगुरल्यासारखे विचित्र आणि भयानक आवाज होते. घरातली मोठी माणसं जागेवरच खिळली होती. त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि अविश्वास स्पष्ट दिसत होता. कोणाला काहीच सुचत नव्हतं. आम्ही मुलं तर इतकी घाबरलो होतो की जागेवरून हलताही येत नव्हतं. अंगावर सरकन काटा आला होता आणि पोटात भीतीचा गोळा आला होता. खाऊन झाल्यावर त्याच जड आवाजात तिने सिगारेट पाहिजे अशी मागणी केली. घरातले सगळेजण पुन्हा एकदा हादरले. राजेश्वरी दीदी आणि सिगारेट? मनोहरचे वडील गोंधळले, घाबरले. पण काहीतरी भयानक घडत आहे याचा प्रतिकार करता येणार नाही हे ओळखून त्यांनी थरथरत्या हाताने एक सिगारेट दिली. तिने ती सिगारेट ओढली, जणू जणू काही ती नेहमीच ओढत असल्यासारखी. आणि नंतर अचानक तिची शक्ती गेल्यासारखी झाली आणि ती खाली कोसळली, बेशुद्ध झाली. सुमारे अर्ध्या तासाने तिला जाग आली तेव्हा ती पूर्णपणे सामान्य होती. तिला काहीच आठवत नव्हतं. आपण काय केलं? मला भूक लागलीये, जेवण झालंय का? असं विचारत ती पुन्हा जेवायला बसली आणि नेहमीसारखं जेवली. हे सगळं इतकं विचित्र आणि अकल्पनीय होतं की काय होतंय हेच कळत नव्हतं. दुर्दैवाने हे इथेच थांबलं नाही. पुढच्या 15-20 दिवसात हा प्रकार 3-4 वेळा घडला. प्रत्येक वेळी तोच जड पुरुषी आवाज, तीच भयानक खाण्याची पद्धत आणि नंतर सिगारेट मागणे. पण काही वेळा तर आणखी वेगळ्या घटना घडल्या. एकदा रात्री अचानक तिच्या खोलीतून काहीतरी विचित्र आवाज यायला लागले. जणू कोणीतरी बोलतंय, कुणीतरी विव्हळतंय किंवा कोणीतरी क्रूरपणे हसतंय. ते आवाज माणसाचे वाटत नव्हते. एकदा तर ती माझ्यासमोर आली आणि माझ्याकडे अशा नजरेने पाहिलं की मला आतून थंडी भरली. तिच्या डोळ्यात एक वेगळीच क्रूर आणि भयानक चमक होती, जी जोगेश्वरी दीदी तिच्या डोळ्यात कधीच नव्हती. जणू तिच्या शरीरातून कुणीतरी दुसरं माझ्याकडे पाहत होतं. या सगळ्या प्रकाराने घरातलं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं होतं. त्या मोठ्या हसत्या खेळत्या कुटुंबावर भीतीची एक गडद छाया पसरली होती. घरात कायम एक प्रकारचा तणाव जाणवायचा. बोलणं कमी झालं होतं, हसू गायब झालं होतं. शांतता खूप जड आणि भीतीदायक वाटायची. आम्हाला मुलांना तर राजेश्वरी दीदीसमोर जायचीही भीती वाटू लागली होती. जणू काही ती राजेश्वरी दीदी नसून तिच्या शरीरात दुसरंच कोणीतरी राहतंय असं वाटायचं. हे सगळं बघून घरातली मोठी माणसं हवालदिल झाली होती. डॉक्टर, औषध काहीच लागू पडत नव्हतं. त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता आणि असहाय्यता स्पष्ट दिसत होती. शेवटी नाईलाजाने एका जाणकार पुरोहिताला बोलावण्याचा निर्णय घेण्यात आला. कदाचित त्यांना वाटलं असावं की हे काहीतरी डॉक्टरांच्या पलीकडचे अमानवी आहे.
शेवटी नाईलाजाने एका जाणकार पुरोहितांना बोलावलं गेलं. ते आले. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं गांभीर्य होतं. त्यांनी राजेश्वरी दिदीला पाहिलं, तिच्याकडे निरखून बघितलं, तिच्या डोळ्यात पाहिलं, तिची नाडी तपासली, काहीतरी मंत्र पुटपुटले. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव एका क्षणात बदलले. त्यांना काहीतरी जाणवलं असावं. त्यांनी खात्री केली आणि घरातल्या मोठ्या माणसांना सांगितलं. होय, त्यांच्या मते राजेश्वरी दिदीच्या शरीरात कुठल्या तरी वाईट शक्तीने, एका दुष्ट आत्म्याने प्रवेश केला आहे. हे ऐकून घरातल्यांची भीती खरी ठरली आणि त्यांच्या चेहऱ्यावरची चिंता अधिकच वाढली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे विधीची तयारी सुरू झाली. घरात एक गंभीर, गूढ आणि भीतीदायक वातावरण तयार झालं. त्यांनी मध्यभागी एक जागा तयार केली. काही विशिष्ट वस्तू ठेवल्या, उदबत्त्या लावल्या, ज्यांचा वास नेहमीच्या उदबत्त्यांपेक्षा वेगळा, थोडा उग्र आणि जड होता. एक प्रकारच्या औषधी वनस्पतींचा वासही त्यात मिसळलेला होता. आम्हाला मुलांना तिथे थांबायला परवानगी नव्हती, पण त्या खोलीच्या बाहेरूनही आत चाललेली लगबग, सामानाची जुळवाजुळव, कुजबूज आणि मंत्रोच्चाराची तयारी स्पष्ट ऐकू येत होती. एक अनामिक तणाव हवेत जाणवत होता. घरातल्या नेहमीच्या तापमानापेक्षा तापमान अचानक कमी झाल्यासारखं वाटत होतं. एक गारठा पसरला होता, जणू काही एखाद्या थंडगार गुहेत आपण आलो आहोत. विधी सुरू झाला. पुरोहितांनी डोळे मिटून मंत्रोच्चार सुरू केले. सुरुवातीला ते मंत्र धीम्या गतीने, गंभीर स्वरात सुरू होते. त्यानंतर त्यांचा वेग वाढला, स्वर चढू लागले. मंत्रांचे आवाज, मध्येच वाजणाऱ्या घंटेचा नाद, उदबत्त्यांचा उग्र वास, हे सगळं सगळं मिळून एक वेगळंच, थोडं भीतीदायक, पण त्यातून काहीतरी चांगलं घडेल अशी आशा निर्माण करणारं वातावरण तयार करत होतं. राजेश्वरी दिदीला पुरोहितांसमोर बसवलं होतं. सुरुवातीला ती शांत होती, पण हळूहळू तिच्या शरीरात अस्वस्थता जाणवू लागली. ती स्वतःला आवळू लागली. तिच्या हातांच्या मुठी वळल्या होत्या. तिच्या कपाळावर बारीक घाम आला होता. तिच्या घशातून काहीतरी विचित्र आवाज येत होते, जणू कुणीतरी तिच्या आतून बाहेर यायला धडपडतंय किंवा आतून तिला दाबून ठेवतंय. तिचे डोळे पांढरे झाले होते आणि ते विचित्रपणे इकडे तिकडे फिरत होते. कधीकधी ते एकदम स्थिर आणि भयानक दिसत होते. पुरोहित मंत्रोच्चार करत होते आणि तिच्यातील शक्ती त्या मंत्रांना आणि त्या ऊर्जेला प्रतिकार करत होती. सुमारे 15-20 मिनिटं हा संघर्ष चालला. खोलीतली हवा अधिक जड झाली होती. श्वास घ्यायलाही त्रास होत होता. आणि मग अचानक तिच्या शरीरातून तो आवाज आला, तोच जड, पुरुषी आणि आता अधिक क्रूर आणि रागीट वाटणारा आवाज. तो आवाज म्हणाला, "मी गोपाळराव आहे." पुरोहितांनी त्याला प्रश्न विचारायला सुरुवात केली. तो सुरुवातीला उत्तर टाळत होता, रागात गर्जना करत होता, पण पुरोहितांच्या मंत्रशक्तीपुढे तो टिकू शकला नाही. हळूहळू तो बोलू लागला. त्याने त्याची गोष्ट सांगितली, कशी राजेश्वरी गावात आली होती. पांढरी साडी, अत्तराचा सुगंध, मोकळे केस, वडाच्या झाडाखाली मी होतो.
मला ती दिसली, तिची ती शांतता, तिचं सौंदर्य. मला ती हवी होती माझ्यासाठी एक माध्यम म्हणून. तिच्यातील तो मोकळेपणा आणि त्या जागेची सोय बघून मला तिच्यात प्रवेश करायची संधी मिळाली आणि मी तिच्या शरीरात शिरलो. त्याचा आवाज ऐकूनच भीती वाटत होती, जणू काही एखादा थंडगार प्राणी बोलतोय. पुरोहितांनी त्याला विचारलं, तू हिला कधी सोडणार? या शरीरातून कधी जाणार? त्यावर तो आवाज हसला. ते हसू माणसाचं नव्हतं, ते क्रूर आणि पोकळ होतं. त्या आवाजात गोपाळराव म्हणाला, जाईन, नक्की जाईन, पण त्याआधी मला एक मोठी मेजवानी पाहिजे. ह्यात मांसाहार हवा, चिकन हवं, मटण हवं, सोबत दारू आणि सिगारेट पण पाहिजे. मला सगळं मिळालं, माझं पोट भरलं तर मी हिला सोडून जाईन. ही मागणी ऐकून घरातले सगळेजण पुन्हा एकदा हादरले. पण पुरोहितांनी तात्काळ मनोहरच्या वडिलांना आणि राजेश्वरीच्या वडिलांना ती मेजवानी तयार करायला सांगितली. भीतीपोटी आणि लेकीचा जीव वाचवण्यासाठी त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तयारी सुरू केली. चिकन, मटण, मसालेदार पदार्थ मोठ्या प्रमाणात बनवले गेले. गावठी दारूची बाटली आणि सिगारेटचा नवीन पॅकेट आणला गेला. ती मेजवानी त्या खोलीत पुरोहितांसमोर, राजेश्वरी दीदीसमोर ठेवली गेली. आमच्या डोळ्यासमोर जे दृश्य होतं ते अविश्वसनीय आणि अत्यंत भयानक होतं. राजेश्वरी दीदीच्या शरीरातील तो गोपाळराव एकटाच त्या सगळ्या अन्नावर तुटून पडला. खातानाचे आवाज जणू काही एखाद्या रानटी जनावर शिकार फाडून खातंय तसे होते. हाडं कुरतडण्याचे, मांस तोडण्याचे घासल्यासारखे आवाज येत होते. तो घास घेत नव्हता, तर एका अर्थाने ते अन्न शरीरात ढकलत होता, गिळत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पूर्णपणे बदलले होते. ते क्रूर आणि हावरे दिसत होते. दारूची बाटली त्याने एका दमात घटाघट पिऊन टाकली आणि नंतर एकामागे एक 3 सिगारेट ओढल्या. प्रत्येक झुरकेसरशी त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र तृप्ती दिसत होती. सिगारेटच्या धुराचा वास त्या विचित्र जड वातावरणात आणखी भयानक वाटत होता. हे दृश्य इतकं किळसवाणं आणि भीतीदायक होतं की आम्ही डोळे मिटून घेतले, पण कानात कानात ते आवाज घुमत राहिले. सगळं खाऊन पिऊन झाल्यावर तो आवाज म्हणाला, माझं पोट भरलं, मी तृप्त झालो, आता मी निघतो. त्याने पुरोहितांना शरीराने नमस्कार केला आणि मग राजेश्वरी दीदीच्या शरीरात एक शेवटचा मोठा कंप आला. एक विचित्र मानवी नसलेली किंकाळी तिच्या घशातून बाहेर पडली आणि ती पुन्हा एकदा शक्तिहीन होऊन खाली कोसळली, पूर्णपणे बेशुद्ध झाली. आम्हाला जाणवलं जणू काहीतरी जड भयानक गोष्ट त्या शरीरातून बाहेर पडून वातावरणात विरघळली आहे. खोलीतील तो जडपणा आणि तणाव अचानक कमी झाला, पण त्या जागी एक भयान शांतता पसरली होती. राजेश्वरी दीदी खाली कोसळल्यावर बेशुद्ध झाली. खोलीत एक भयान शांतता पसरली होती. पुरोहितांनी काही अंतिम क्रिया केल्या आणि शांतपणे बसले. कुटुंबाच्या चेहऱ्यावर आता भीतीसोबत एक प्रचंड थकवा आणि हवालदिली स्पष्ट दिसत होती. विधी पार पडला होता. तो आत्मा निघून गेला होता. पण काय घडलं होतं हे अजूनही कोणाच्याही पचनी पडत नव्हतं. त्या खोलीतील हवा अजूनही जड वाटत होती. सुमारे 2 तास ती बेशुद्ध होती. मग हळूहळू तिला जाग आली. जेव्हा ती उठली तेव्हा तिच्या चेहऱ्यावर नेहमीचेच भाव होते. तिच्या डोळ्यात तो क्रूर भाव नव्हता, आवाजात तो जडपणा नव्हता. ती खूप अशक्त दिसत होती आणि गोंधळलेली होती, जणू काहीतरी मोठा आजार होऊन उठल्यासारखी. तिला त्या 15-20 दिवसात काय घडलं होतं किंवा आता काय विधी झाला याची कोणतीही आठवण नव्हती. मी कुठे होते, काय झालं होतं, मला इतका थकवा का जाणवतोय, असं ती विचारत होती. तिच्यासाठी जणू काही त्या दिवसाचं अस्तित्वच नव्हतं. घरातल्या मोठ्या माणसांना राजेश्वरी दिदीला सामान्य पाहून खूप मोठा दिलासा मिळाला होता. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, पण आम्ही मुलांच्या मनावर त्या घटनेचा खूप मोठा परिणाम झाला होता. जरी राजेश्वरी दीदी आता नॉर्मल दिसत होती आणि बोलत होती, तरी तिच्या जवळ जायची आम्हाला भीती वाटत होती. आमच्या डोळ्यासमोर तिचा तो भयानक चेहरा, तो पुरुषी आवाज, ती खाण्याची विचित्र पद्धत, डोळ्यात दिसलेली ती क्रूर चमक अजूनही स्पष्ट दिसत होती. आम्हाला वाटायचं की कदाचित तो गोपाळराव अजूनही तिच्यातच असेल किंवा पुन्हा कधीही येऊ शकेल. तिच्या डोळ्यात बघताना आम्हाला तो क्षण आठवायचा जेव्हा तिच्या डोळ्यात वेगळीच क्रूरता दिसली होती, जणू ती राजेश्वरी नसून दुसरंच कोणीतरी आहे. त्या धक्क्यातून आणि भीतीतून सावरण्यासाठी आम्हाला खूप वेळ लागला. सुमारे 2 महिन्यांपेक्षा जास्त काळ आम्ही तिला टाळत होतो. तिच्याशी बोलतानाही संकोच वाटायचा. तिच्यापासून एक सुरक्षित अंतर राखायचो. हळूहळू जेव्हा दिवस गेले आणि तिचा स्वभाव पूर्णपणे सामान्य राहिला, ती नेहमीप्रमाणे हसू खेळू लागली, घरात वावरू लागली, तेव्हा आमची भीती कमी झाली आणि आम्ही पुन्हा तिच्याशी पूर्वीसारखे वागू लागलो. सुदैवाने त्या दिवसानंतर राजेश्वरी दीदीच्या स्वभावात किंवा वागण्यात कधीही कसलाही विचित्र बदल झाला नाही. तो गोपाळराव पुन्हा कधीही तिच्या शरीरात किंवा त्या घरात परत आला नाही. पुरोहितांनी केलेल्या विधीचा परिणाम झाला होता. आज इतक्या वर्षांनी, मी जवळपास 47 वर्षांचा असतानाही ती घटना आठवली की आजही माझ्या अंगावर आपोआप शहारे येतात. तो काळ, ते वातावरण, ते भयानक आवाज, ती दृश्य, सगळं काही स्पष्ट आठवतं. एखादं स्वप्न होतं की काय असं वाटतं, पण ते स्वप्न नव्हतं. अलीकडेच काही महिन्यापूर्वी मी आणि मनोहर भेटलो होतो. आम्ही राजेश्वरी दीदीला भेटायला तिच्या घरी गेलो होतो. राजेश्वरी दीदीचा मुलगा नुकताच बाबा झाला होता, त्यामुळे राजेश्वरी दीदी आजी झाली होती. ती आता वृद्ध झाली आहे, पण पूर्वीसारखीच शांत आणि प्रेमळ आहे. आम्ही तिघे जुन्या आठवणीमध्ये रमलो होतो.
बोलता बोलता तो विषय निघाला गोपाळरावचा. आम्ही सुरुवातीला थोडं संकोचत बोलत होतो, पण मग त्या दिवसांची आठवण काढली. आम्ही एकमेकांना विचारलं, आठवतंय किती घाबरलो होतो आपण? घरात काय परिस्थिती झाली होती ना? राजेश्वरी दीदी शांतपणे आमचं बोलणं ऐकत होती. तिला त्या काळातले काही विशिष्ट क्षण किंवा आपल्याला काय झालं होतं हे आठवत नाही, पण तिला हे माहीत होतं की त्या काळात काहीतरी खूप विचित्र आणि भयावह घडलं होतं, ज्यामुळे तिचं कुटुंब आणि आम्ही खूप घाबरलो होतो. काही घटना इतक्या अविश्वसनीय असतात की त्यावर विश्वास ठेवणं कठीण असतं. त्या बुद्धीला पटत नाही, विज्ञानात त्याचं स्पष्टीकरण नसतं, पण त्यांचा अनुभव घेणारे लोक ते कधीच विसरू शकत नाही. गोपाळरावची ती घटना माझ्या आयुष्यातील अशीच एक अविश्वसनीय पण सत्य आणि खोलवर परिणाम करणारी आठवण आहे. ती भयानक होती, पण ती आमच्या भूतकाळाचा एक भाग आहे, जी आजही अधूनमधून माझ्या स्वप्नात डोकावते आणि मला थरारून जाते. तर मित्रांनो, ही होती माझी भयकथा, माझा एक अविश्वसनीय आणि तितकाच भीतीदायक अनुभव. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहीन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन भयकथेसोबत. धन्यवाद.